गुड मॉर्निंग सगळ्यांना. आम्ही झालोय डोंगराव.
डोंगरावर आलाय का?
हा.
इथं काय काय आहे?
वाघ शिकार.
वाघ आहे, वाघाची शिकार, सिंह, हत्ती, अजून काय काय आहे?
हा. हा. पाणी.
कुठे या?
तिकडं.
वाव, तर इथं आहे पाणी आणि पाण्यामध्ये मछली, मासे आहेत का?
मासे.
आता कुठे चाललो आपण?
डोंगराव.
चला मग डोंगरावरती जाऊ.
तुम्हाला दाखवतो काय काय आहे डोंगराव.
काय काय असतं रे डोंगरावर?
चला.
बर चल, आता कृष्णा म्हणतो तर आपण डोंगरावर जातो का? तिकडं पिवडी आणि पूजा आहे. हे सागर कॅमेरा जोडतोय हा. आणि इकडे पिवडी आणि पूजा आहे. काय रे बाबू? चला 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 चला. ओ आणि शंभू इथं काय गोळा करतोय रे?
फुलं तसलं बनवतो फुलाचं.
फुलाचं आपलं हे बनवतो का हॅपी बर्थडे द्यायला, गिफ्ट द्यायला का?
तसलं हा.
ए लॉक कर रे गाडी. ए पिवड्या, ए पूजा, तिला व्यवस्थित बर का, नाहीतर डायरेक्ट गुरगुळत. वाव कृष्णा काय आहे?
बघा तिकडं.
कुठं आहे? इकडं का? हो इकडं गाव आहे का इथं?
तिकडे बघा काय चाललंय तिकडं.
कुठं कुठं कुठं? तिकडं कुठं? हा तिथं कारखाना आहे, तिथं दूर आहे, दूर.
तिथं असं काय घुमते ती.
कुठं आणि कुठं रे वाघ? तू म्हणला की वाघ आहे इथं.
वाघच नाहीत.
मजा केली काय माझी?
हा.
काय केला?
म्हणजे
पोपट उडावला का?
हा.
आणि इथं अयो, इथं वाघ आहे की.
वाघ वाघ खाली फुटतो बघायचं का?
कुठं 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 इथं का?
तिकडं
अयो आयुष्य इथून लय भारी दिसतोय या कृष्णा. इथून लय भारी दिसतोय का? आहे का नाही?
तिकडे काय चाललंय?
तुझा फोटो काढू का? बरं ठीक आहे, चल थांब इथं चल. हा वा, आता हात फाका दोन्ही. वाव, तिकडं काय आहे आता कृष्णा?
या या
काय काय कुठं नेतो, कुठं नेतो? ए कुठं नेतो?
येत तिथं बघा काय.
काय तिथं काय आहे? इथं काय नाही, जंगल आहे इथं फक्त जंगल.
आम्ही शूटिंग करायला आलोय आता. चला जाऊया. चला आपण जाऊया. मी तर सूर्याच्या संगच थांबलोय. चला बघा.
ऍक्शन.
ऍक्शन.
काय नाही रे, पूजा रागावले. आणि आपलं काम आपलं त्यांना बनव. काय तू एक्स्ट्रीमला? एक्स्ट्रीम म्हणजे लय असं आणि मिडकट म्हणजे
शूटिंग चालू आहे. चला जाऊया आपण दाजीकडे. दाजीकडे काय करते बघ.
आपली इकडून जाऊ. खाऊ म्हणते. दाजा काय चालू आहे रे? काय काय करते? हे काय फुलं फुलं आहेत आपल्या दाजीकडे, दाजीने घेतले. बघा मित्रांनो, आमचे दाजा काय करते दाजा बघा, इकडे फुल आहेत त्याच्याकडून. बघा मित्रांनो, आणि तुम्हाला आमच्या दा व्हिडिओ आवडले असेल तर नक्की कमेंट करून सांगा. नक्की पूर्ण सगळं बघा बरं का. तुम्हाला सगळं बघायचं असेल तर नक्की करा. तर मित्रांनो, मी लपून बसले ते माझ्या डोळ्यात कडा.
कुठं चाललोय कृष्णा?
खाली.
खाली जाताना कसं जायचं?
नमन. चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो खाली पाणी.
काय
पाणी
पाणी दाखवतो का? आणि घसरतील की रे कृष्णा,
दमणी चालायचं याच्यावरनं.
नाहीतर काय होत?
कोणता माणूस?
होयो तिकडे बघ काय कृष्णा, इकडे बघ काय या. हो होयो कसलं तोंड करतोय. उयु, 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 उयु. मी पडलो मी पडलो मी पडलो. कृष्णा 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 अयो कृष्णा. काय माग मीच माग बघू होय, नाहीतर माझा कार्यक्रमच. चल कृष्णा, तुला खांद्यावर येऊ का? घेऊ का खांद्यावर?
नाही, पाच.
नाही पाडत बाबू, माझा विश्वास नाही का का तुझा?
नाही, पाच पाच पाच.
नाही का पाडत? चल पाड चाल की, पाड चाल केला का? आमचं शूट झालं, आता आम्ही चाललोय वरती मित्रांनो. तर डिफिकल्ट आहे वरती जाणार, पण तरी पण चढत चढत जाणार. होय कृष्णा गेला गेला, होय. कृष्णा.